स्कंद मातेची कथा. नवरात्रीचा पाचवा दिवस. तारकासूर हा हिंदू पौराणिक कथांमधील एक शक्तिशाली असुर होता. तो असुर वजरंग आणि त्याची पत्नी वजरंगी यांचा मुलगा होता. तारकाला तीन मुलगे होते, तारकाक्ष, विद्युन्माली आणि कमलाक्ष, जे त्रिपुरासूर म्हणून ओळखले जात होते. त्याला कार्तिकेयानं मारले. तिची बहीण अदितीला नेहमी मत्सर असलेल्या अदितीनं तिची पत्नी कश्यपाकडे असा मुलगा मागितला जो देवांचा पराभव करण्यास सक्षम असेल, जे अदितीचे पुत्र होते. संमती देऊन कश्यपानं आपला मुलगा वजरंग दिला, ज्याच्याकडे अविचल अंग असेल, ज्याने इंद्र आणि देवांना पकडून आणि त्यांना शिक्षा करून तिची बोली पूर्ण केली. जेव्हा अदितीनं विरोध केला तेव्हा ब्रह्मदेवानं वजरंगाला आपल्या बंदिवानांना सोडण्याची विनंती केली, ज्यांनी कबूल केले आणि असे सांगितले की त्याने फक्त आपल्या आईने सांगितले होते ते केले. प्रसन्न होऊन ब्रह्मदेवानं त्याच्यासाठी वजरंगी नावाची पत्नी निर्माण केली, जी मोहक आणि प्रेमळ होती. जेव्हा त्यानं तिला वरदान दिले तेव्हा तिनं त्याला असा मुलगा देण्याची विनंती केली जो तिन्ही लोकांचा ताबा घेईल आणि विष्णूला दुःख देईल. स्तब्ध होऊन त्यानं ब्रह्मदेवाला तारकासूर म्हणून जन्मलेल्या एक चांगला पुत्र देण्यासाठी तपश्चर्या केली. तारकानं ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली आणि जेव्हा निर्माता प्रकट झाला तेव्हा त्यानं दोन वरदान मागितले. एक, तिन्ही लोकांमध्ये त्याच्याबरोबरीचा कुणीही असू शकत नाही आणि दोन, फक्त शिवांचा एक मुलगा त्याचा वध करू शकतो. ही दुसरी इच्छा त्याच्या बाजूनं धूर्त मानली जात होती, कारण शिवशंकर एक योगी आहेत आणि त्यांना मुले होण्याची शक्यता नव्हती. त्याची इच्छा पूर्ण झाली. तारकासुरानं ताबडतोब स्वर्गाचा पराभव केला. त्याच्या वडिलांप्रमाणेच देवांना घालवून दिले, परंतु आता स्वतःला नवीन इंद्र असल्याचे घोषित केले. इंद्र ब्रह्मदेवांकडे गेला आणि त्याने त्याला मदत करण्याची मागणी केली, कारण त्यांच्या भक्तांनी जे काही वरदान मागितले ते प्रदान करण्यात नंतरचा दोष होता. ब्रह्मदेवानं त्यांना समजावून सांगितले की तो फार काही करू शकत नाही, कारण शिव एका खोल तपात गुंतले होते आणि हिमवनाची मुलगी पार्वतीला क्वचितच लक्षात येईल. तिनं शिवशंकराला तिचा पती म्हणून वरले होते. इंद्राने कामदेव आणि रती यांच्यासोबत एक योजना आखली.
ज्यांनी शिव आणि शंकराच्या तपात व्यत्यय आणण्याचा आणि प्रेमाच्या विचारांनी त्यांना फसवण्याचा प्रयत्न केला. त्यासोबत अप्सरांनी संगीत नृत्य केले. जेव्हा कामदेवानं त्याचा पुष्पबाण शिवावर सोडला, तेव्हा त्याला पार्वतीच्या दिशेनं प्रचंड आकर्षण वाटले. परंतु नंतर त्यानं षडयंत्रपूर्वक कामदेवाचे निरीक्षण केले आणि त्याला जाळून टाकले. शेवटी शिवाचा स्नेह जिंकण्यासाठी पार्वतीनं कठोर तप केले आणि मोठ्या थाटामाटात त्याच्याशी लग्न केले. तारकाचा वध करण्यासाठी नियत असलेल्या शिवाच्या पुत्र कार्तिकेयाचा जन्म दिला. कार्तिकेय स्कंद देवांचा सेनापती म्हणून नियुक्त करण्यात आला होता, ज्याच्या नशिबी असुरांचा पराभव करण्याचा आरोप होता. देवतांनी त्याला सशक्त करण्यासाठी अनेक भेटवस्तू देऊ केल्या. दैत्यांचा राजा तारक यानं कोट्यावधी असुरांचा आपल्या राज्याचे रक्षण करण्यासाठी बोलावले. त्याचे सैन्य कलानेमीच्या आदेशाने होते. देवांचे सैन्य जंगलाच्या आगीत झाडासारखे कोसळले. इंद्र मारला गेला. कलानेमीचा तिरस्कार ऐकून कार्तिकेय आणि कृष्ण त्यांच्याशी द्वंद्व युद्ध करण्यासाठी आले. नंतरचे आपले महान धनुष्य चालवत आणि गरुडाच्या शिखरावरून असुरांवरून बाणाचा वर्षाव करत कलानेमीनं कृष्ण आणि गरुड यांना संपूर्ण गिळंकृत करून प्रत्युत्तर दिले. त्यानंतर देवतेने सुदर्शन चक्राने असुराचे पोट कापले, जे दैत्य योद्ध्यांचे जनसमूह कापून टाकणारे आकाशीय शस्त्र होते. तारकाचे निरीक्षण करून कृष्ण कार्तिकेयाशी बोलले, हे कुमारा, युगाच्या शेवटी काल मृत्यूच्या देवता प्रमाणे असलेल्या दैत्यांचा भगवान पहा. हा तोच राक्षस आहे ज्याच्याद्वारे शिवाला भयंकर तपश्चर्येने प्रायश्चित केले होते. तोच आहे ज्याच्याद्वारे शक्र आणि इतरांचे रूपांतर शंभर कोटी वर्षापासून वानरात झाले होते. युद्धाच्या वेळी आमच्याकडे सर्वश्रेष्ठ शस्त्रास्त्रांचा ढीग असूनही तोच आपला पराभव करू शकला नाही. या महान असुराकडे तुच्छतेने बघता कामा नये. तो तारका आहे. हा तुमचा सातवा दिवस आहे. आता मध्यान्ह आहे. सूर्यास्तापूर्वी त्याला मारून टाका, अन्यथा त्याला मारता येणार नाही. कार्तिकेयानं तारकाच्या विनम्रतेच्या शब्दाकडे दुर्लक्ष केले आणि त्याच्याशी युद्ध केले आणि असुरांवर त्याची भयंकर शक्ती फेकली. चमत्कारिक क्षेपणास्त्र स्कंदने न मोजता येणारे वैभव फेकले. तेव्हा अतिभयंकर उल्कांचे पुंजके पृथ्वीवर पडले. त्यातून शक्तीची एक दशलक्ष क्षेपणास्त्रे पडली. हजारो दशलक्ष वाहने मारली गेली. जेव्हा कृष्णानं त्याला तारकाविरुद्ध आपली शक्ती फेकण्याचा आग्रह केला, तेव्हा स्कंद संकोचत होता, कारण त्याचा शत्रू रुद्राचा भक्त होता.
त्यानंतर कृष्णानं तारकाला हेरून शिवावर हल्ला केला. त्यानंतर विविध देवांनी दैत्याविरुद्ध पुढील पद्धतीने धाव घेतली. जनार्दनने आपली चकती उचलली आणि वेगाने धाव घेतली. इंद्राने आपली वज्रमूठ वर उचलली. यमाने मोठमोठ्याने गर्जना करत आपली काठी उठवली. संतापलेल्या धनेश्वराने आपला लोखंडी उंचावत गर्जना केली. वरुण त्याच्या फासावर धरून गर्जना करत होता. वायूनं आपला भयानक मोठा गोळा उचलला. अग्निदेवतेनं वाहनी आपली शक्ती मोठ्या उत्साहानं वर उचलली. निवृत्तीनं तीक्ष्ण तलवार उचलली. क्रोधित झालेल्या रुद्रांनी आपले त्रिशूळ उचलले. साध्यदेवांनी धनुष्यबाण उचलले. वसूने लोखंडी बोल्ट उचलले. विश्वदेवांनी मुसळ आणि दांडके उभे केले. चंद्र आणि सूर्य यांचे तेज, अश्विनी देवांनी औषधी वनस्पती, नागांनी प्रज्वलित विष आणि हिमाद्री आणि इतर महत्त्वाच्या व्यक्तींनी पर्वत उचलले. तरीसुद्धा तारकानं विजयी गर्जना करत त्यांच्या सर्व पराक्रमाचा बरोबरीने सिद्ध केले. स्कंद रुद्राच्या देवांच्या भक्तांचा वध करणार नाही आणि असा विनाश त्याने पाहिला नसता हे त्याला ठाऊक होते. तर कृष्ण कुत्सितपणे मोठ्याने हसले. विष्णूचे रूप धारण करून त्यांनी आपले हात गुंडाळले आणि सर्व असुरांना मारण्याची शपथ घेतली. त्यांच्यावर आरोप केले आणि ते पळत असतानाही त्यांच्यापैकी एक कोटींचा वध केला. पृथ्वी हादरली आणि देव भयभीत झाले. गंधर्व सिद्धांनी विष्णूला आपल्या कृतीबद्दल विचार करण्याची विनंती केली, ज्यामुळे संपूर्ण विश्वाला धोका होता. कृष्ण स्कंद या रूपात परत आल्यावरती त्यांनी तारकाकडे प्रहार केला, ज्यावर त्यांनी तारकाच्या डोक्यातून एक स्त्री बाहेर पडताना पाहिली. त्या स्त्रीने घोषणा केली की ती शक्ती आहे जी त्याच्या महान तपश्चर्येपासून असुरांमध्ये वास्तव करत होती, परंतु आता त्याचा त्याग करेल, कारण त्याच्या अधर्माने त्याचा धर्म संतुलित केला आहे. कार्तिकेयानं ती शक्ती ताब्यात घेतली आणि तारकाच्या हृदयावरती छेद दिला. शेवटी देवतांनी त्याच्या नावाचा जय जयकार केला, तरीही त्याचे भाग्य पूर्ण केले. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमातेची आराधना केल्यानं ज्यांना अपत्यप्राप्तीमध्ये अडथळे येत आहेत त्यांच्या मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. आदिशक्तीचे हे रूप अपत्यप्राप्तीची इच्छा पूर्ण करणारे मानले जाते. स्कंदमातेच्या पूजेमध्ये कुमार कार्तिकेय असणे आवश्यक मानले जाते. आईच्या कृपेनं बुद्धीचा विकास होऊन ज्ञानाचा आशीर्वाद मिळतो. कौटुंबिक शांतता राखली जाते.
मान्यतेनुसार स्कंदमातेला चार हात आहेत. मातेनं दोन हातात कमळाचे फूल घेतलेले दिसते. एका हातात स्कंदजी बालस्वरूपात बसले आहेत आणि माता दुसऱ्या हातात बाण धरून आहे. स्कंदमाता कमळाच्या आसनावरती विराजमान आहे, म्हणूनच तिला पद्मासन देवी म्हणूनही ओळखले जाते. स्कंदमातेचे वाहन सिंह आहे. भगवती पुराणानुसार नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमातेची पूजा केल्यानं ज्ञान व शुभफल प्राप्त होते. अशी ही स्कंदमातेची कथा आहे नवरात्रीच्या पाचव्या दिवसाची.